जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो,
लेकिन एक सेकंड.
उपस्थित सर्व शिवसैनिक आणि शिवसेना प्रेमी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो,
कोण होतास तू, काय झालास तू, अरे वेड्या असा कसा वाया गेलास तू.
अधिवेशन आज पार पडलं, संपलं ना अनिराज?
अबे मुझे क्या पता, मुझसे पूछे जा रही है बार बार.
पण माझ्या कोळी बांधवांच्या जागेला जरा जरी हात लावला तरी हात आम्ही कलम करून टाकल्याशिवाय राहणार नाही. हात आम्ही कलम करून टाकल्याशिवाय राहणार नाही.
माशाअल्लाह आप मुसलमान बन चुके हैं, माशाअल्लाह आप मुसलमान बन चुके हैं.
अनाकोंडा कोणाला म्हणतोय असं तुम्ही म्हणताय, मी नाही म्हणत.
हेच हेच तुम्ही असं टोमणे मारताना सारखं, म्हणून लोक तुम्हाला मागणं वाईट बोलतात.
आणि मला हेच कळलं नाही, म्हटलं गुलामाने प्रतिक्रिया द्यायची नसते. गुलाम आहेस रे तू, तुला जे काय काम सांगितलं ते कर. दोन काय बिस्किटाचे तुकडे विकडे तोंडात फेकले जातील, खा आणि गपगुमान पडून राहा. तुम्ही बघितले कधी गांडूळ फणा काढताना? एक तर कळणारच नाही नेमका कोणता भाग त्याचा वरती होतोय. आणि मग मुंबई काय गुजरातच्या चरणी तुम्ही वाहून टाकणार, गुजरातच्या चरणी तुम्ही वाहून टाकणार.
तुम्ही इतके निलाजरे आहात की तुम्हाला कार्पेटमध्ये गुंडाळलं ना तरी तुमचं नागडेपण दिसत राहील.
जो कोस्टल रोड आपण केला, होय आपण केलेला आहे कोस्टल रोड.
फेंको, फेंको अपनी पूरी शक्ति के साथ फेंको.